आयुष्यमान हेमंत कुमार प्रल्हाद सावंत मुंबई, माजी आर्किटेक्ट इंजिनियर, महाराष्ट्र शासन मुंबई यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जयंतीच्या निमित्ताने आणि विश्वसम्राट चक्रवर्ती अशोक राजा व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने माननीय हेमंत कुमार प्रल्हाद सावंत मुंबई यांना विश्वसम्राट चक्रवर्ती अशोक राजा समाजसेवा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आदरणीय हेमंत कुमार प्रल्हाद सावंत मुंबई हे शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट होण्यासाठी अगोदर त्यांच्या अंतःकरणामध्ये बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव होता. शासकीय अधिकारी म्हणून सेवा बजावत असताना आपल्याला समाजासाठी चळवळीमध्ये मोठ्या मनाने पती पत्नी सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून देऊन सामाजिक कार्य सेवा करत आहेत आणि शासकीय अधिकारी म्हणून पत्नी यांनी आदर्श कार्याचा ठसा उमटवला आहे. शासकीय सेवेमध्ये त्यांनी अनेक मोठ्या पदावर कार्यरत होते. त्यांच्या पत्नी सौ जयश्री हेमंत कुमार सावंत या senior manager Air India Mumbai येथे सेवा बजावली आहे. आज दोघेही सेवानिवृत्त आहेत, पण सामाजिक सेवेचा गंध म्हणजे बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार त्यांच्या नसानसात आहेत. बरीच वर्ष समाजसेवा करत आहेत. कोरोना काळामध्ये अनेक ठिकाणी जाऊन गोरगरीब जनतेला आर्थिक अनमोल मदत, अन्नधान्य, कपडे लत्ता, औषध उपचार पुरवून सेवा केली आहे आणि करतही आहेत. शैक्षणिकदृष्ट्या आर्थिक मागासवर्गीय समाजातील गोरगरीब व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना मदत केली आहे आणि करत आहेत. महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने समाज प्रबोधन करत आहेत व महापुरुषांच्या जयंतीमध्ये अख्खं सावंत व त्यांच्या मित्रपरिवार मोठ्या संख्येने सहभागी होऊन महापुरुषांच्या जयंतीचा सोहळा साजरा करीत असतात. एका मोठ्या सणाप्रमाणे भोजन दानासह सामाजिक उपक्रम राबवतात. भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक राजा, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, जिजाई माता, सावित्री फुले, भीमाई रमाई आंबेडकर यांच्यासह जयंतीच्या रूपाने समाज प्रबोधन, सामाजिक कार्याची बांधिलकी जपत आपले कुटुंब एक आदर्श मनमिळाऊ असून सर्वांशी नाते जय भीमच्या रूपाने जपलं आहे. भीमक्रांती सोशल फाउंडेशन, हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं आपले सहर्ष स्वागत आणि अभिनंदन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.